नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 8394 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आहे 23 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेठ. आवक आहे 165 क्विंटल. किमान दर 2900 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे 126 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 10,000 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 3075 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे 2691 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये.